आता बातमी आहे परभणीमधनं, कारण परभणीमध्ये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळतोय, कारण या अनुषंगाने आता शासन स्तरावर पावलं टाकली जात आहेत. 128 कोटी रुपये या संदर्भात सरकारने मंजूर केलेले आहेत. याचा GR काढण्यात आलाय. जिल्ह्यात सप्टेंबरमध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई मिळणार असल्याची माहिती पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिलेली आहे.
परभणी जिल्ह्यात जून, जुलै व ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि त्याचे पंचनामे देखील सादर करण्यात आले होते. म्हणूनच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आज परभणी जिल्ह्यासाठी 128 कोटी 55 लक्ष रुपये निधी दिलेला आहे आणि ह्या महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीचे सुद्धा नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येईल. म्हणून परभणी जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छिते की आपण काळजी करू नका. हे संवेदनशील सरकार आहे आणि आपल्या सगळ्या अडचणींची जाणीव आपल्या सरकारला आहे. मी परत एकदा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे मनापासून आभार मानते, महायुती सरकारचे आभार मानते.